समाजसेवक कृष्णा हरी साळवे हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आष्टी गावचे रहिवासी. त्यांचे माता पिता उदरनिर्वाहासाठी सोलापुरात स्थायिक झाले. अशा पार्श्वभूमीवर कृष्णा साळवे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवनामध्ये आपली वाटचाल सुरू केली. त्यानंतर सामाजिक व विधायक कार्यात आपला आगळावेगळा ठसा उमटवला. कृष्णा साळवे यांनी आपले यशोशिखर गाठलं. सध्या ते उद्योगधंद्यानिमित्त पुण्यात स्थायिक असून त्यांनी सामाजिक दायित्वातून समाजसेवेचं व्रत जोपासलंय. त्यांना तीन भाऊ व दोन बहिणी असून त्यांचं जीवन सुखमय आहे. त्यांनी आपला मित्रपरिवार देखील मोठ्या प्रेमाने निर्माण केला. आपल्या कार्याच्या बळावरच कृष्णा साळवे यांनी सर्वांची मनं जिंकले आहेत. त्यांनी बलिदान तरुण मंडळ, शुभमंगल नवरात्र महोत्सव मंडळ, प्रताप तालीम संघ आदींच्या अध्यक्षपदी भूषवण्याचा मान मिळवलाय. नुकताच कृष्णा साळवे यांचा 48वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. त्यांचा भवानी पेठेतील शुभमंगल नवरात्र महोत्सव मंडळाच्या मंदिरात सपत्नीक सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांच्या बालसवंगड्यांनी केक कापून आनंद साजरा केला. जुन्या आठवणींना उजाळा देऊन कृष्णा साळवेंनी लेझिमचा आनंदही लुटलाय.
पाहुणी आली घरा जगदंबा माझी, पाहुणी आली घरा, पाहुणी आली घरा जगदंबा माझी, पाहुणी आली घरा.
समाजसेवक कृष्णा साळवे यांच्या कौतुक सोहळ्याप्रसंगी त्यांच्या मातोश्री मालनबाई साळवे, पत्नी सौ अर्चना साळवे, भगिनी सुनीता होलसुरे व अनिता शिंदे, बंधू उमेश साळवे, भाऊजी नामदेव होलसुरे व सिद्धराम शिंदे, वीरशैव हरळय्या समाज ट्रस्ट अध्यक्ष रामचंद्र कबाडे, वीरशैव कक्कया समाज ट्रस्ट अध्यक्ष विनोद भटकर, शुभमंगल नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष राम उर्फ अप्पू कबाडे, रवींद्र होनराव आदी मान्यवरांसह मित्रपरिवार उपस्थित होता. आपल्या बालपणीच्या सवंगड्यांनी वाढदिवसानिमित्त केलेल्या गुणगौरव सोहळ्यामुळे मला आनंद व समाधान लाभले, अशी प्रतिक्रिया समाजसेवक कृष्णा साळवे यांनी दिली.
माझं नाव कृष्णाहरी साळवे. मी माझा आज 48 वर्ष वीरशैव कक्कया तरुण मंडळ, वीरशैव हरळ्या तरुण मंडळ, शुभमंगल नवरात्र महोत्सव मंडळ, बलिदान चौक तरुण मंडळ या सगळ्यांनी मिळून लहानपणीच माझ्या संवडीने माझा आज 48वा वाढदिवस खूप उत्साहात साजरा झाला. ते सगळे माझे लहानपणाचे बालपणीचे सगळे मित्र माझे, त्यांनी माझा आज वाढदिवस एकदम जोरात केला. तर त्यांना सगळ्यांना माझा हार्दिक शुभेच्छा.
आज सगळ्यावर लेझिम खेळून काय आनंद वाटतो?
साहेब, मला लेझिम करून सगळ्यात आनंद झाला. लहान खूप खेळलं, लहानपणापासून खूप आवड होती लेझिमची. आज परत आज लेझिमचं प्रॅक्टिस केली या सगळ्या मुलांबरोबर. आज एकदम मस्त वाटलं आज.
समाजसेवक कृष्णा साळवे यांच्या वाढदिवसाला सत्कार सोहळा अविस्मरणीय ठरला. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.